श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 14 नोव्हेंबर 2024, वार गुरुवार. उद्या आहे वैकुंठ चतुर्दशी. बघा, वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी हा दिवस खास आहे. असं म्हटलं जातं की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता हरिहर गळा भेट होत असते. तर हरी म्हणजे काय? साक्षात भगवान विष्णू आणि हर म्हणजे भगवान शंकर. तर यांची गळा भेट होत असते. तर उद्या गुरुवार आहे, रात्री 12 वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. तर गुरुवारच्या रात्री 12 वाजता ही सेवा केली नाही तर तुम्ही वर्षातून ही सेवा आपल्याला एकदाच करायची असते. तर बघा, वर्षभरात कधीच करता येणार नाही तुम्हाला ही सेवा, डायरेक्ट पुढच्या वर्षी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशीच करता येईल. तर ही आपल्याला उद्या रात्री 12 वाजता करायची आहे. तर रात्री 12 वाजतोपर्यंत जागे नाही राहत तर तुम्ही पहाटे करू शकता. पण बघा, रात्री 12 वाजता जर ही सेवा केली तर ह्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ब्रह्मदेवांचं काम आहे ते आपल्याला जन्म देणं, भगवान विष्णूंचं काम आहे पालन करणं आणि भगवान शंकरांचं काम आहे आपल्याला मुक्ती देणं. तर हे तीन देव आहेत, तर ह्या तीन देव आहेत, तर हे आपल्याला हे आपले कार्य करत असतात. जे काही आपण जगत आहोत या तीन देवांच्या साह्याने जगत आहोत. भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांची गळा भेट होत असते, त्यांच्या साक्षीने ही सेवा करणार आहोत. अतिशय सुवर्ण हा दिवस असतो. ही सेवा चुकवू नका. हा दिवस कोणीही म्हणजे ही सेवा कोणीही करू शकतो. तर महिलांनीच करायची नाही असं अजिबात नाही. भगवान विष्णू कधीही बेलपान अर्पण करत नाहीत, भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाहीत. मग आपण असं बोलतो की भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचे नाहीत असं आपण ऐकलेलं असतं. पण उद्या रात्री आपल्याला 12 वाजता अशी सेवा करायची आहे की भगवान विष्णू प्रसन्न होतील आणि भगवान शंकर प्रसन्न होतील. सगळ्यात महत्त्वाचं, भगवान शंकरांकडे काय मागायचं आहे तर मृत्यू, अकाल मृत्यू टळून दे म्हणून शंकरांना आराधना करत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी भगवान विष्णूंची सेवा करायची असते. लक्ष्मी कोणाला नको आहे? लक्ष्मी सगळ्यांना हवी आहे. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा अतिशय प्रिय आहे. 14 तारखेला 12 वाजता जेव्हा हरिहर भेट होते, भगवान विष्णू भगवान शंकर यांची गळा भेट होते, त्या सुवर्ण संधीचा फायदा घेऊन सेवा करायची असते. तर 14 तारखेला सगळीकडे दिवा लावत असतो. तर बघा, सगळेच आपण दिवा लावत असतो. तर बघा, आपल्याला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी दीपदानाला सुद्धा महत्त्व आहे. तर दिवा जास्त वेळ कसा पेटेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर मुख्य दरवाजाच्या तिथे आपल्याला पंती लावायची आहे, तुळशीजवळ पण आपल्याला पंती लावायची आहे. तर ती 12 वाजेपर्यंत कशी राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर चुकून मागून विजलं तर चुकून जरी आपल्याकडून विजली तरी काळजी करण्याची काही गरज नाही, पण आपल्याला 12 वाजतोपर्यंत ती कशी राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आपल्याला 12 वाजायच्या आधी आपल्याला देवासमोर तुपाचा दिवा किंवा तेलाचा लावला तरी चालेल. तर ही सेवा आपल्याला करेक्ट 12 वाजता करायची आहे. तर आपण करेक्ट 12 वाजता केलं तर अतिशय उत्तम आहे. तर बघा, आपल्याला सेवा काय करायची आहे, तर भगवान विष्णूंना बेलपत्र व्हायचं आहे, तर भगवान शंकरांना तुळशीपत्र व्हायचं आहे. भगवान शंकरांना कधीही तुळशीपत्र आपण वाहत नाही. तर हेच एकमेव दिवस आहे, या दिवशी भगवान शंकरांना तुळशीपत्र वाहू शकतो आणि भगवान विष्णूंना बेलपत्र वाहू शकतो. तर कसं व्हायचं आहे ते तुम्हाला सांगते. प्रत्येकांच्या घरात भगवान शंकरांची पिंड असेलच आणि बघा बाळकृष्णांची पण मूर्ती असेल. तर बघा, भगवान विष्णूंची फोटो असेल किंवा मूर्ती असेल, रामाचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा विठ्ठलांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, काही तर असेलच ना, नाही तर बघा महाराजांची मूर्ती आहेतच. तर आपल्याला करेक्ट 12 वाजता देवासमोर बसून आपल्याला आसन घ्यायचं आहे बसायला आणि आपल्याला हातात तुळशीपत्र घ्यायचं आहे. बघा, तुम्ही जर हातात तुळशीपत्र, आपल्याला तुळशीपत्र 108 तुळशीपत्र घ्यायचे आहेत. तर किंवा तुम्ही 11 घेतले, 7 घेतले, 5 घेतले किंवा जरी तुम्ही एक घेतलं तरी चालेल. तर एक तुळशीपत्र आपण तुळस आपल्याला तोडायची नाही, तुळस आपल्याला विकत आणायची आहे. तुळस हातात घेऊन विष्णू सहस्त्रनामावली बोलायचं आहे. तर बघा, भगवान विष्णूंची 1000 नावे आहेत. भगवान विष्णू अनंत नावाने ओळखले जाते. ताई, 1000 नावे घ्यायची आहेत का? तर हो, तुम्हाला 1000 नावे घ्यायची आहेत. हा क्षण आहे तो वर्षातून एकदाच येतो. तर वैकुंठ चतुर्दशी नाही तर तुम्ही हा क्षण पुढच्या वर्षीच तुम्हाला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी करता येणार आहे. तर आपल्याला रात्री 12 वाजता करायचं आहे. तर बघा, तुळशीपत्र हातात घ्यायचं आहे, विष्णू सहस्त्रनामावली बोलायचं आहे आणि बघा तेच तुळशीपत्र आपल्याला भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. कोणाला अर्पण करायचं आहे? भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात अपमृत्यू येऊ नको, सगळ्यांना सुखात ठेव, हीच आपल्याला प्रार्थना करायची आहे. एकच बेलपान घ्यायचं आहे, जास्त घ्यायची गरज नाही आहे. हातात बेलपान घ्यायचं आहे. भगवान शंकरांची 108 नावे आहेत, ते तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील किंवा यूट्यूबला लावा, नाहीतर ओम नमः शिवाय 108 वेळा ते बेलपत्र आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंना व्हायचं आहे. तर तुम्ही जपमाळ करून पण 108 वेळा तुम्ही नावे घेऊ शकता आणि आपल्याला भगवान विष्णूंना ते व्हायचं आहे. तर ही सेवा करायची आहे. किती सुंदर सेवा आहे. ती सेवा नाही करू शकत तर आपण भगवान बघा, आपण भगवान शंकरांना तुळशीपत्र वाहू शकत नाही, अशा वेळी तुम्ही वाहू शकता. तर त्यांना ते प्रिय असते. भगवान विष्णू आणि भगवान शंकर साक्षात सांगितलं आहे की ज्या दिवशी वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जे कोणी आमच्या दोघांची सेवा करेल प्रत्येक गोष्टीच्या मनोकामना पूर्ण होणार आहे. त्यांना लक्ष्मीप्राप्ती होईल, सुखप्राप्ती होईल, समाधान प्राप्ती होईल, कुठल्याही गोष्टीचं संकट येणार नाही. संकट आहे तर ते खूप जास्त प्रमाणात कमी होणार आहे. त्यांनी वरदान दिलेलं आहे म्हणून ही सेवा करायची आहे. तुम्हाला विनंती करते की ही सेवा करायची आहे. तर बघा, आपण महाराजांची आज नाही केली तर तुम्ही उद्या करू शकता, पण ही सेवा आहे तर या दिवशीच केली नाही तर तुम्हाला डायरेक्ट पुढच्या वर्षी करायची आहे. जवळपास जरी तर बघा, दुसरं येतं ते तुमच्या जवळपास जर आवळ्याचं झाड असेल तर त्याची पूजा करायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि आपल्याला विड्याचे पान आणि सुपारी ठेवायची आहे. तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुषसूक्त बोलायचं आहे आणि 11 वेळा प्रदक्षिणा मारायची आहे. मासिक धर्म सूतक विटळ असेल तर सेवा करता येणार नाही. तर बघा, सेवा कोणीही करू शकता, तर सेवा कोणाकडून तरी करून घ्या. सेवेला कुठलंही बंधन नाही, सेवा मात्र आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.